सातारा शहरामधून एक धक्कादायक घटना समोर येत आहे. सातारा शहरातील कन्या शाळेमध्ये दहावीत शिकत असलेल्या मुलीचा खेळताना अचानक तोल गेला आणि ती खाली पडली आणि त्यानंतर जे काही घडलं ते भयंकरच होतं. नेमकं काय घडलं ते पुढे बघा. त्या अगोदर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. कन्या शाळा यादव पाट पेठ या ठिकाणी ही विद्यार्थिनी इयत्ता दहावीमध्ये शिकत होती. अक्षता देशमुख असं या विद्यार्थिनीचं नाव असून ती 15 वर्षाची होती, अशी माहिती शहापूर पोलिसांनी दिली आहे. शाळेत कबड्डी खेळत असताना ही दुर्दैवी घटना घडली आहे. अक्षदा देशमुख ही शाळेत कबड्डी खेळत होती. खेळतानाच ती डोक्यावर जोरात आपटली आणि त्यानंतर शाळेतील शिक्षकांनी तिला जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल केले. त्यानंतर वैद्यकीय अधिकारी डॉक्टर मानसी पाटील यांनी तिला मृत घोषित केले. यानंतर प्रकरणी शाहूपूर पोलीस स्टेशनमध्ये तक्रारसुद्धा दाखल करण्यात आली. पोलीस ठाण्यात मृत्यूची नोंद झाली. या मुलीचे पोस्टमार्टम केल्यानंतर डोक्यास जोराचा मार लागल्याने मृत्यू झाल्याचे डॉक्टरांचे मत आहे. अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक बाबर करत आहेत. मात्र या प्रकरणातील दुसरी बाजूही समोर आली आहे. कन्या शाळेमध्ये अक्षदाचा खेळताना पडून मृत्यू झाला, मात्र ती पडल्यानंतर तिला तातडीने उपचार मिळाले नाहीत अशी चर्चा संपूर्ण गावामध्ये व उपचाराअभावी तिला जीव गमवावा लागला असे काही विद्यार्थ्यांचे म्हणणे आहे.